Hi hello friend, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, मी अजून पण देवांश रांगोळी काढायला घेतलेली. आज तुळशी विवाह आहे, तर त्याचीच तो तयारी करतोय अगदी सकाळी उठल्यापासनं. त्याला एकदा सांगितलं की आज तुळशीचं लग्न आहे, तर तो सकाळपासनं किती सजू आणि किती नाही असं चाललंय. पण त्याला सांगितलं की संध्याकाळी करूया आपण सगळं डेकोरेशन वगैरे. तर तो आता सध्या म्हटला की रांगोळी काढून घेतो. तर दिलं आहे त्याला. कसं आहे म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की लहान मुलांना रांगोळी वगैरे कशाला द्यायची, खराब होते किंवा वेस्ट होते. पण छोट्या छोट्या हातातून अगदी ह्याच वयापासनं मला वाटतं आहे की त्यांच्या जी कलाकुसर वगैरे आहे ती जन्म घेते. त्यामुळं मग आम्ही हे सगळं करू देतो. तर सकाळचं सगळं आवरलं आणि माझी बहीण पण आहे, ती पण छान ब्लाऊज वगैरे स्टिच करते, ऑर्डर्स वगैरे घेते. तर माझे पण दोन ब्लाऊज तिच्याकडनं स्टिच करून घ्यायचे होते. तर ती खूप म्हणजे लगेच मला स्टिच करून देत नाही, कारण मग मी इकडे यायची घाई करेल असं तिला वाटत होतं. त्यामुळं मग ती म्हणाली की मी जेवढे स्टिच करून ठेवलेले आहेत ब्लाऊज त्याला हातशिलाई कर आणि जे पण बटन वगैरे लावायचे आहेत किंवा हुक्क लावायचे आहेत ते सगळं करून दे, मग तुझे मी ब्लाऊज स्टिच करून देईल. तर असं म्हणत होते. त्यामुळं मग मी तिचे सगळे जे कस्टमरचे ब्लाऊज होते ते त्याला हात हातशिलाई वगैरे करून दिली. ती गावाक गावाकडे म्हणजे माहेरी येताना पण तिथले जे कस्टमरचे ब्लाऊज असतात ते घेऊन येते. आणि म्हणजे थोडंसं इथं जास्त काही काम नसतं, त्यामुळं मग निवांतपणे स्टिच करता येईल. पण इथं आलं की परत तिचं काम वाढतं, कारण इथले पण ज्या आहेत ओळखीच्या लेडीज त्या आम्हाला एक शिवून द्या असं म्हणतात. आणि माझंही कंपल्सरी एक दोन तरी असतंच, त्यामुळं मग तिला जास्त आराम किंवा मजा करता येत नाही. त्यामुळं मग मी तिला थोडीशी हेल्प करते. ज्या काही छोट्या गोष्टी असतात म्हणजे शिलाई वगैरे मारण्यासाठी आलेल्या असतात ते मी करून देते आणि हे असं हातशिलाई काय असेल ते करून देते. मला ब्लाऊज स्टिच करता येत नाही आणि जास्त इंटरेस्ट पण वाटत नाही आहे, त्यामुळं मग मला जे येतं ते करून देते तिला. तर देवांशला सुट्ट्या आहेत तर उगाच म्हणजे आपला तर वेळ जातोच आहे, पण ह्याचा वेळ वाया जाऊ नये म्हणून मी अधूनमधून ह्याचा अभ्यास घेते. कारण काय म्हणतात, अभ्यासामध्ये जर खंड पडला तर मग ते परत लिंक लागायला खूप वेळ जातो. त्यामुळं मग सुट्ट्या आहेत आणि दिवाळीचाही अभ्यास, परीक्षेचा अभ्यास, त्यामुळं मग त्याला बसवते थोडा वेळ. तर आम्ही दिवाळी झाल्यानंतरच आईकडे गेलो, त्यामुळं आई जास्त असं दिवाळीचे फराळ वगैरे बनवली नव्हती. मग आता आज बनवायला घेतलेली आहे एकादशीच्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही तुळशी विवाह पण करून घेतला त्याच दिवशी आईने प्रसादाला पण होतील आणि आम्हाला सगळ्यांना शिदोरी म्हणून पण देता येईल म्हणून मग बुंदीचे लाडू बनवायला घेतलेले आहे. तर आई ते बुंद्या पाडत होती आणि मी तळून घेत होते, कारण एका साईडला बसल्यामुळं होत नाही ते. आणि जे झारे वगैरे आहेत ते खूप हेवी आहेत, आईला पण एकटीला जमलं नसतं आणि मलाही एकटीला जमलं नसतं, त्यामुळं मग आम्ही दोघी करतोय. तर आमचं एकीकडं हे काम चालू आहे आणि ताईचं स्टिचिंग चालू आहे.
खरं तर माहेरी गेल्यानंतर म्हणजे दिवस कसे जातात कळत नाही. मस्ती मजा करत गप्पा मारत हे आम्ही करून घेतलं. तर इथे फायनली माझा ब्लाऊज स्टिच करायला घेतलेली आहे माझी बहीण. तर बिचारी मला जसं पाहिजे तसं स्टिच करून देते. म्हणजे गावाकडं कसं जास्त डिझायनर ब्लाऊज यूज केले जात नाहीत साधे, पण मला असं पफ स्लीवचा ब्लाऊज पाहिजे होता, जे की तिने पहिल्यांदाच ट्राय केलं होतं. तिला पण ट्राय करायचं होतं, पण तसं कस्टमर कोणी तशी डिमांड केली नव्हती. तर ती मला खूप ओरडत होती की तुला म्हणजे वेळ द्यावा लागतो आहे मला हे स्टिच करण्यासाठी वगैरे. पण तिच्यासाठी पण चांगलं झालं, कारण म्हणजे तिला कधी ना कधी ते ट्राय करायला लागणार होतं. तर वेळ गेला पण छान झाला ब्लाऊज. तर इथे बघा तुळशीच्या लग्नाची तयारी चालू चालू आहे. तर आधी आईने छान कलर देऊन घेतला आणि त्याच्यावरती गेरूचे टिपके दिले होते. पण माझी जी शेजारची मैत्रीण आहे, मैत्रीण प्लस बहीण, ती आली आणि म्हटली की आमच्याकडे कलर उरला आहे, तर तुमच्या पण तुळशीला देऊन घेते. तर ती देते इथे तुळशीला रंग. आणि मग ह्या कलर लावल्यामुळं तुळशीचं जे आहे कट्टा ते एकदमच छान दिसत होता. तर सगळी तयारी करून घेतली आम्ही. ऊस वगैरे लावतात इकडे तुळशीच्या लग्नाला. तर ते सगळं जे साहित्य लागतं ते सगळं होतं, ते त्याच्यानेच डेकोरेशन करून घेतलं. देवांशने हा रोवलेला, पण तो म्हणजे लग्नाची वेळ होईपर्यंत सुकून गेला. तर अशी रांगोळी काढलेली आहे साधीशी आणि भरपूर फुलं होती, तर त्याच फुलांनी आम्ही डेकोरेशन करून घेतलं. तर लग्नासाठी भरपूर आलेले आहेत. तर आम्ही इथे पूजा वगैरे करून घेतली. बाजूच्या काकू वगैरे आईला बोलवण्यासाठी आल्या होत्या, कारण त्यांच्याकडे पण तुळशीचं लग्न लावायचं होतं आणि आई छान मंगळाष्टिका म्हणते, त्यामुळं मग आईला बोलवायला आल्या होत्या. तर इथं बघूया आपण तुळशीचं लग्न कसं होतंय आमच्याकडे.
चल स्टार्ट कराय.
गंगा सिंधू सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका शुभ्रा वे वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्ण पूर्ण जलय समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम
सावधान.
चिंता फार करी मने जनकतो ही जानकी नवरी द्यावी या रघुनायक विधी करे वाटे तसे अंतरी केला मी पण हा परंतु धनु हे ओढिले कोणा परी जावाई रघुनाथ या वधूवरा कुर्या सदा मंगलम सावध.
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने हे तुळशीचं लग्न वगैरे लावून घेतलं आम्ही. आणि मग दुसऱ्या दिवशी मला यायचं होतं सासरी आणि मग तिकडून मुंबईला जायचं असतं. तर कितीही दिवस राहिले तरी कितीही दिवस राहिले माहेरी तरी मन भरत नाही. एक दिवस आपल्याला मन घट्ट करून परत परतीच्या प्रवासासाठी निघावंच लागतं. तर छान आठ दहा दिवस राहिले मी ताईसोबत, आईसोबत, सगळ्यांसोबत खूप गप्पा वगैरे झाल्या. आणि माझे सासरे मला घेऊन जाण्यासाठी येतो म्हणत होते, पण माझी काकू आणि गावातली एक मावशी आहे त्या येणार होत्या उमरग्यापर्यंत आणि तिथून फक्त पंचवीस किलोमीटरवरती माझं गाव आहे. त्यामुळं मग मी कोणाला पण नका येऊ म्हटलं. माझे वडील पण मला सोडायला येतो म्हणत होते, आई म्हणत होती, पण मग म्हणजे आहे प्रवासाची सवय, तर मग त्यांची दगदग नको म्हणून मग मी आले एकटीच निघून. तर खूप लवकर लवकर मला सगळी वाहनं वगैरे भेटली आणि मी खूप लवकर माझ्या सासरी पोहोचले. तर बस स्टॉपवरती माझे सासरे मला घ्यायला आले होते देवांशला वगैरे. तर देवांशला पण बॅग घ्यायची होती, त्यामुळे त्याच्या हातात छोटी बॅग दिली. तर खूप मस्ती करत होता तो. सगळ्या घडलेल्या घट म्हणजे गोष्टी ज्या आहेत आजोळी त्याच्या, त्या गमती जमती तो सांगत होता. आणि कितीही काही म्हटलं तरी तो बॅग काही देत नव्हता, शेवटी दिला. आणि मग अण्णांसोबत तो गप्पा मारत मारत घरी आला तो. तर देवांशची आणि माझी चिमणी आमची खूप वाट बघत होती आणि तिनं वाट बघते म्हटल्यानंतर खरंच म्हणजे आनंद वाटला बरं का. तर ती बघा आम्हाला बघून लगेच कशी पळत आली. तर असा हा होता हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.